नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज आहे गणपतीचा दिवस तिसरा. आज पण मला ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे सर्वप्रथम आधी गणपती बाप्पाच्या पाया पडला आणि मग सर्व पुढची कामे. ऑफिसवरून आता सुटली आहे मी, माझे पप्पा येता येताच, त्याच्यामुळे मी थांबली आहे इथे थोडा वेळ ते येईपर्यंत.
गणेश, तुम्ही मला उचलून मी देऊ आई पण कमी बोलत राहणार नाही बाबूच्या इथे तुझं घर हसाचा.
ऐकलं मग आठवणीन देते.
ते वैष्णव रस्ते बसले सांग.
आमच्या गावात पाटील परिवाराने खूप सुंदर असं श्री स्वामी समर्थ प्रकट कथेचं चलचित्र तयार केलंय. तुम्ही जर आलात चौलमध्ये तर हे बघायला नक्की या.
देवा, तू झाडामधला देव आहेस. तू आतापर्यंत काही कमी पडू दिलं नाही. मला माफ कर, मी माफी मागतो तुझी. आणि हो, येत्या बस्तरवारी तुला भोगी आणि दहीभात घालल. मला माफ कर.
झाडासमोर हात जोडून लाकूड तोड्या झाडाच्या फांद्या तोडायला झाडावर चढतो. झाडाच्या फांद्या तोडत असताना लाकूड तोड्याची कुऱ्हाड अचानक झाडाजवळ असलेल्या वारुळावर पडते. लाकूड तोड्या झाडावरून खाली उतरतो आणि कुऱ्हाड बघतो. बघतो तर काय, वारुळातून रक्त येताना त्याला दिसतं. मग लाकूड तोड्या वारुळातून घाबरत घाबरतच कुऱ्हाड काढतो.
अरे देवा, हे काय झालं? वारुळातून रक्त कसं आलं?
लाकूड तोड्या वारुळाजवळ जातो आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय, वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला. अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो आणि लाकूड तोड्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरतो.
उद्धवा, डोळे उघड.
पापण्या जड झाल्यात, काहीच दिसत नाही. अगदी सगळीकडं काळोख पसरलाय.
तोच तर दूर करायला आलोय आम्ही.
नंतर स्वामी उजवा हात वर करतात आणि तेजस्वी प्रकाश कमी होऊ लागतो.
आपण कोण म्हणायचं स्वामी?
अरे वेड्या, तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर आहे.
दत्तगुरु?
हो, आम्हीच आहोत दत्तगुरु. आम्हीच होतो श्रीपाद श्रीवल्लभ, आम्हीच होतो नरसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ.
पटली, सगळी ओळख पटली स्वामी, सगळी ओळख पटली.
लाकूड तोड्या स्वामींच्या पायावर डोकं ठेवून रडत रडत बोलतो.
चुकी झाली स्वामी, माझ्यामुळे लागला तुम्हाला. मला माफ करा महाराज, मला माफ करा.
हे तर निमित्त मात्र आहे. घाव देणारे आम्हीच, घाव सोसणारे आम्हीच आणि घावही आम्हीच. तुम्हारा यह एहसास ही तुम्हारी सच्चाई प्रतीत करता है. वाईट वाटून नको घेऊस बाळा. मानव जातीच्या इतिहासात अजरामर झाला आहेस तू. आमचे चरित्र तुझ्या नावाशिवाय सुरू होऊ शकत नाही. हाच तुझा उद्धार आहे. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
या हे बघ, गरम गरम खाया.
ह्या सगळ्या माझ्या काक्या आहेत. आज तुम्ही ना सगळ्याजणी खूप छान दिसताय. साड्या मस्त आहेत तुमच्या,
आम्ही गणपतीसाठी घेतल्या.
मस्त आहेत एकदम. आज तुम्ही एवढं सगळं एक मॅचिंग केलंय तर नाचणार काय?
हो.
मग आज जेवायला काय काय बनवलेलं?
कोबीची भाजी, गवारीची भाजी, चवळीची भाजी, मुगाची आमटी.
एवढं सगळं शिल्लक राहिलंय म्हणजे अजून दहा माणसं जेवू शकतात.
हो.
तू दादा, तू कॅसिओ कितवीला असल्यापासून वाजवतोस?
पाचवीला असल्यापासून वाजवतो.
तुला कोणी शिकवलं की क्लास वगैरे लावलेलास?
नाही, स्वतः वाजवतो, स्वतः शिकून.
स्वतः मग आता ऑर्डर्सला वगैरे जातोस?
नाही नाही, पॅशन म्हणून फक्त वाजवतो.
ओके. हे ना, हा आमचा रतू दादा खूप छान कॅसिओ वाजवतो. आज तो आपल्याला एक सुंदर गाणं वाजवून दाखवणार आहे. चला मग.
ह्या आहेत ना ह्या दोन माझ्या आज्या, एवढं वय झालं ना तरी तितकाच तो उत्साह, तितकाच तो आनंद, खूप सारी मजा मस्ती करतात अजूनसुद्धा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.